तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
लाखो नारळांची होळी, सैलानी बाबांच्या यात्रेला भक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. देशभरात प्रसिद्ध असलेल्या सैलानी बाबांच्या यात्रेला यंदाही उत्साहपूर्ण वातावरणात सुरुवात झाली आहे. उद्या 13 मार्च 2025 रोजी दुपारी 4 वाजता यात्रेचा प्रमुख सोहळा लाखो नारळांची होळी पार पडणार आहे. या पवित्र प्रसंगासाठी हजारो भाविक सैलानी दरबारात दाखल झाले आहेत. परंपरेनुसार सैलानी बाबांच्या यात्रेतील नारळ होळीचा विशेष धार्मिक व आध्यात्मिक महत्त्व आहे. यामध्ये भक्त आपली श्रद्धा आणि मनोकामना व्यक्त करत लाखो नारळांची होळी पेटवतात. ही होळी भक्तांमध्ये नवचैतन्य व सकारात्मकतेचा संदेश देत असते. विविध राज्यातून भक्तांचा ओघ वाढतो. या भव्य यात्रेसाठी महाराष्ट्रातील परभणी, जिंतूर, हिंगोली, नांदेडसह तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, बीड, लातूर, कळमनुरी अशा विविध भागांतून लाखो भाविक दाखल होत आहेत. यामुळे सैलानी दरबार परिसर भक्तगर्जनेने भरून गेला आहे. प्रत्येक वर्षीप्रमाणे यंदाही यात्रेसाठी परिसरात उत्सवी वातावरण तयार झाले आहे. दुकाने, मेळे, भोजनछावण्या आणि सेवा मंडळांची व्यवस्था करण्यात आली असून भाविकांच्या सोयीसाठी प्रशासनानेही विविध उपाययोजना केल्या आहेत. 19 मार्चला सैलानी बाबांचा भव्य संदल. यात्रेतील आणखी एक महत्त्वाचा धार्मिक सोहळा म्हणजे सैलानी बाबांचा संदल, जो 19 मार्च रोजी काढण्यात येणार आहे. पिंपळगाव सराई येथून रात्री 9 वाजताच्या सुमारास उंटांच्या शृंगारात सजवलेला संदल बाबांच्या मुजावरांच्या घरातून निघणार आहे. संदल म्हणजे श्रद्धेचे प्रतीक. हे दृश्य पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने भाविक उपस्थित राहतात. उंटांच्या सजावटीपासून ते बाबांच्या निशाणापर्यंत प्रत्येक बाबतीत भक्तिभाव आणि परंपरेचा संगम दिसून येतो. श्रद्धा, परंपरा आणि सामाजिक एकतेचा संगम. सैलानी बाबांची यात्रा ही केवळ धार्मिक सोहळा नसून सामाजिक एकतेचे देखील प्रतीक मानली जाते. विविध जाती धर्मांचे लोक येथे एकत्र येऊन श्रद्धेने सहभागी होतात. ही परंपरा भाविकांमध्ये सौहार्द आणि आध्यात्मिक ऊर्जा निर्माण करते. संपूर्ण यात्रा काळात परिसरात शिस्तबद्धतेने सर्व सोहळे पार पडतात.
सैलानी दरबाराच्या कार्यकर्त्यांचे संयोजन आणि लोकांची निःस्वार्थ सेवा ही या यात्रेची खरी ओळख आहे. संपादन राणा भाई वार्ताहर. सैलानी दरबार, पिंपळगाव सराई.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.